आज जागतिक वारसा दिन आपण साजरा करतो, पण खरंच नेमकं काय करतो? एकतर जुनी मंदिरं किंवा किल्ले, कातळशिल्प, लेणी हे इतकंच, किंवा कधी बारव. आपला वारसा एवढ्यापुरताच मर्यादित कसा काय असू शकेल? आपण हा म्हणजे पाहता येईल, स्पर्श करता येईल असा वारसा तीन भागांमध्ये विभागूया. एक काळ मुस्लिम आक्रमक भारतात येण्यापूर्वीचा, एक काळ साधारण 16व्या शतकातला जेव्हा हिंदू राष्ट्र मराठ्यांनी उभारलं, शिवाजी महाराजांनी, आणि एक त्यानंतरचा काळ आधुनिक इतिहासाचा. यातला किती इतिहास आज सुस्थितीत आहे? मुस्लिम आक्रमकांनी उत्तरेकडून येताना मंदिरं पाडण्याची जशी शर्यतच लावली होती. लेण्यांमधूनही बुद्धाच्या, शिवाच्या मूर्ती म्हणून जिथे जिथे असतील त्यांची पडझड झाली आहे. त्यानंतर वसाहतवादी आले, पोर्तुगीज, फ्रेंच, डच. त्यांनी किनारी भागामध्ये आपापल्या वसाहती स्थापन केल्या. पैकी पोर्तुगीजांनी धर्मप्रसाराच्या नादात हिंदूंच्या श्रद्धास्थानांचा अगदी चोळामोळा केला. उत्तर कोकणामध्ये मुख्यतः VASAI सारख्या निसर्गरम्य, शहरीकरणाचा म्हणावा तेवढा प्रभाव नसलेल्या भागात एकही हिंदूंचं म्हणावं असं वारसा स्थळ नाहीये. एक मोडका स्तूप काय तो आहे, विरगळी नाहीत की मंदिरं नाहीत. सातवाहनकालीन किल्ल्याचेही तेच. शिवाजी महाराजांनी कित्येक किल्ले डागडुजी करून घेतले होते, परंतु या सह्याद्रीने आक्रमक थोपवायच्या नादामध्ये स्वतःची दुर्दशा करून घेतली. दक्षिण त्या मनाने अजूनही सुस्थितीत राहिली, पण मग उत्तरेकडे किंवा इतर संबंध भारतामध्ये वारसा शिल्लकच राहिला नाही का? तर हो, आहे. सांगते. अमूर्त वारस्याबद्दल आज मी सांगते. आपण तसे मौखिक संस्कृतीचे पाईक आहोत. आजी आजोबांच्या गोष्टी आणि आईची अंगाई गीतं ऐकत आपण मोठे होतो. गोष्टी राजा राणीच्या असतात, परीच्या असतात, तशाच देवी देवतांच्या असतात आणि तशाच कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्याही असतात. अंगाईत परसदार असतं, न पाहिलेलं, त्यातली जुई मोगऱ्याची फुलं आपण कल्पनांनी पाहिलेली असतात. चिवताई असते, हल्ली सहसा अंगणात न येणारी ओढा असतो, पायवाटेचं गाव असतं, निंबोणीचं झाड असतं, रामायण महाभारताच्या कथा असतात. कधी कधी काही शब्द कधीच न ऐकलेले असतात, काही भांड्यांची नावं असतात ज्याचा उपयोगच आपल्याला माहिती नसतो. रहाट असतं, पाणी काढायचं, जातं असतं ज्यावर आपण धान्य दळतो. अकबराच्या दिलदार स्वभावाच्या गोष्टी असतात आणि आपल्याच पूर्वजांच्या फितुरीच्याही कथा असतात. हे मूल्य शिक्षण असतं आणि शिकवण असते, कुणाच्या अनुभवाची आणि कुणाच्या प्रेमाची. हाही एक वारसाच. त्या जोडीला असते ती आपली भाषा. नवनवीन लागणारे शोध आणि जगाच्या पाठीवर घडणाऱ्या घटना. आज एका अर्थी संपूर्ण जग आपल्याशी जोडलं गेलंय.
वसुधैव कुटुंबकम. वारसा कधी घराण्याचा असतो, कधी समाजाचा, तर कधी राष्ट्राचा, जगाचा सुद्धा. ही प्रक्रिया कायम ठेवण्याचं काम विज्ञान करत असतं. आज आपण पुरातत्वशास्त्रातल्या वैज्ञानिक प्रगतीने करोडो वर्षांपूर्वीचा आपला इतिहास शोधू शकतोय. नद्यांच्या पात्रातील जीवाश्म अभ्यासत ज्या काळात लेखनाची कलाच अवगत नव्हती तेव्हाचेही संदर्भ आपल्याला मिळू लागलेत. या मानवजातीच्या विकासाचा पैस असा हातात येतोय. दीर्घकाळापर्यंत टिकून असलेली आणि मौलिक समजली जाणारी अशी एखाद्या देशाची संस्कृती, परंपरा, गुणविशेष वगैरे वगैरे, राष्ट्राचा वारसा, ठेवा, वतन म्हणजे heritage, म्हणजे वारसा. मग त्यात आपलं नृत्य येतं, आपलं संगीत येतं, आपलं हिंदुस्थानी संगीत येतं, दक्षिणेकडचं संगीत येतं, शास्त्रीय संगीत येतं, सुगम संगीतसुद्धा येतं, आपली संत परंपरा येते, त्यांच्या गोष्टी, त्यांच्या कथा येतात, नृत्य येतं, शास्त्रीय भरतनाट्यम नृत्य येतं, कथक येतं. हा सगळा वारसाच. आज या जागतिक वारसा दिनानिमित्त किल्ले, लेणी, बारवा यांच्यासहित आपल्यावर संस्काररूपी वारशाचेही आपण जतन आणि संवर्धन करूया. आणि वारसा दिनाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. हाही आपला वारसाच आहे हे ध्यानात असू द्या. कॅमेरामन आलेख चाळकेसोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.